त्याचं काहीच नव्हतं, 4-5 जण काहीच नव्हते. 15-20 मिनिटापासून एवढ्या ग्राउंड मध्ये फिरला होता. आला बोलत बोलत.
निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले होते शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा करू. फडणवीस साहेब, तुम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा आणि तुम्ही केला नसल्यामुळे बच्चू भाऊनं महाएल्गार पुकारलाय, म्हणून मी मंत्र्याची गाडी म्हणून फोडली, माझा हात फ्रॅक्चर केलाय हो का. हे 16,500 तुम्ही देतो म्हणलात आणि आता 3,000 4,000 हेक्टरी पडायले. मला राग अनावर झाला. मी शेतकऱ्याच्या बाजूने लढणार आहे, शेतमजुराच्या. माझे दोन्ही पाय तोडा, मला आता गोळी घाला, भेट नाही मी. फडणवीस साहेबाचं हे सगळं चुकीचं वागणं, कर्जमाफी दिली नाही, 18,500 म्हणून दिले नाही, सतत आश्वासन देणं. मोदी साहेब म्हणले शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू, केलं नाही, केलं नाही शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट.
तुम्हाला कुठे कुठे मार लागला?
अमित शाह म्हणले होते शेतकऱ्याच्या खात्यावर 15-15 लाख रुपये टाकतो, विदेशातून काळं धन आणतो, आणलं का हो?